हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पार्लरसारखा हँड स्पा आपण घरीच करूया फक्त पाच ते दहा मिनिटात. तसंच पार्लरमध्ये आपल्याला हँड स्पा करण्यासाठी खूप पैसे लागतात, तर आपण झटपट असं स्वस्तात मस्त असं हँड स्पा करून घेणार आहोत. हिमालयाचं मी स्क्रब घेतला आहे. आपण आता हे स्क्रब लावून घेऊया. थोडंसं पाण्याचा हात करायचा आहे आणि आपल्याला हँड स्पा करून घ्यायचा आहे. तर स्क्रब का करावं, जर ती आपली जी स्किन हाताची डेड झालेली असते तर डेड स्किन आपल्याला काढून घ्यायची असते. हातावर आपल्याला धूळ माती साचलेली असते, त्यामुळे आपली ही स्किन आहे हाताची ती ही डेड होऊन जाते आणि काळीसुद्धा दिसायला लागते. हँड स्पा, बॉडी स्पाच्या स्किन खूप महाग असतात, तर त्या आपण आणू शकत नाही. अशा वेळेस आपल्याला ही जी हातांची स्किन असते डेड झालेली ती फक्त आपण स्वस्तात मस्त घरी असं आपण हँड स्पा करू शकतो. जी धूळ माती असते, जी स्किन डेड झालेली असते आणि रोमछिद्रसुद्धा आपल्या आपले ब्लॉक झालेले असतात, जे लॉक झालेले असतात ते रोमछिद्र आपण मोकळे करून घेऊया. स्क्रब केल्यामुळे आपली ही स्किन टवटवीत होते आणि डेड स्किन निघून जाते. हातसुद्धा आपले काळे झालेले असतात. असे हात हे क्लीन करण्यासाठी, हातांची शायनिंग परत देण्यासाठी आपण हा स्पा करत आहोत. आपल्याला एक ते दोन मिनिटं स्क्रब करून घ्यायचा आहे. स्क्रब झालेला आहे. आता आपण हात वॉश करून घेणार आहोत. हात मी वॉश करून आलेली आहे. तुमच्याजवळ कोणतीही क्रीम असेल अवेलेबल तुम्ही ती घेऊ शकतात. कोको बटर क्रीम घेतली आहे, हिमालयाची आहे. जर तुमच्याजवळ जी क्रीम अवेलेबल असेल तुम्ही ती घेऊ शकता. क्रीमची आपल्याला छान मसाज करून घ्यायची आहे. थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे म्हणजे आपले हात हे एकदम स्मूथ चालतील. क्रीमची मसाज एक एक ते दोन मिनिटापर्यंत क्रीमची मसाज करून घ्यायची आहे. दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपण जेल घेऊया. हे डॉक्टर रसेलचं कुकुंबर जेल आहे. माझ्याकडे हे जेल आहे म्हणून मी हे घेतलं आहे. तुमच्याजवळ जे जेल असेल ते तुम्ही घेऊ शकता. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि आपल्याला छान जेल मसाज करून घ्यायची आहे. जेल मसाज सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटं करायची आहे. हँड पॉलिशिंग केल्यामुळे जी आपले रो डेड स्किन असते ती निघून जाते. तसंच आपले हात हे शायनिंग करता, ग्लो करता आणि तसंच जे रोमछिद्र असतात ते सुद्धा मोकळे होऊन जातात. क्रीम छान ऑब्झर्व होईपर्यंत आपल्याला छान मसाज करून घ्यायची आहे. आता मी मुलतानी मातीचा पॅक घेतला आहे. व्ही एल सी सीचा पॅक आहे. तुमच्याकडे जो पॅक असेल तो तुम्ही लावू शकता. मी व्ही एल सी सीचा पॅक लावत आहे.
पॅक लावून घेतलेला आहे. वीस ते पंचवीस मिनिटं पॅक राहू द्यायचा आहे. वॉश करून घेते. हे बघा, हात किती छान क्लीन झालेले आहेत. हँड स्पा झाले आहे. जर तुम्ही गृहिणी असाल तर तुमच्याकडे प्रोडक्ट अवेलेबल नसेल, बॉडी बॉडी स्पाचे किट नसेल, तर अशा वेळेस तुम्ही आपलं सिंपल सोबर असं सुंदरसं हँड पॉलिशिंग घरी करू शकता. बघा किती क्लीन हात झालेले आहेत.